पुढे पुढच्या बातमीकडे. अमेरिकेनं भारतावर लावलेल्या आयात शुल्कावर आता भारतानं देखील भूमिका घेतली आहे. अमेरिकेकडून भारतीय वस्तूंवर कर लावल्यानंतर आता भारतानं अमेरिकेच्या स्टील आणि ॲल्युमिनियमवरही कर वाढवण्याचा प्रस्ताव जागतिक व्यापार संघटनेसमोर ठेवलाय. भारताने डब्ल्यू टी ओ म्हणजेच जागतिक व्यापार संघटनेला एक अधिसूचना देखील पाठवली आहे. यात भारतानं सांगितलंय की अमेरिकेनं ॲल्युमिनियम आणि स्टील सारख्या वस्तूंवर काही निर्बंध लावलेत आणि त्यामुळे भारताच्या व्यापारावर आता मोठा परिणाम झालाय. भारताने डब्ल्यूटीओच्या नियमानुसार अमेरिकेच्या काही उत्पादनांवर अधिक कर लावण्याची परवानगी द्यावी. हा कर भारताने नुकसान भरपाई म्हणून लावायचा आहे असं सांगितलंय. तर भारत हा कर का आकारतोय आपण पाहूयात. अमेरिकेनं दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये निर्णय घेत आणि त्यामुळे भारताच्या अमेरिकेत निर्यातीवर सात पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सचा परिणाम झालाय. या निर्यातीवर अंदाजे एक पूर्णांक एक्क्याण्णव अब्ज डॉलर्सचा कर लावला गेलाय आणि त्यामुळे भारताला तोटा झालाय आणि तो भरून काढण्यासाठी भारताला कर वाढवण्याची गरज आहे. भारताचा पुढचा निर्णय काय असेल तर भारत ही अधिसूचना तीस दिवसानंतर लागू करणार आहे. भारत कोणत्या वस्तूंवर आणि किती दराने कर वाढवायचा हे ठरवू शकतो. पुढे गरज पडल्यास भारत ही अधिसूचना मागे घेऊ शकतो, सुधारू शकतो किंवा नव्याने अधिसूचना देऊ शकतो. दरम्यान भारताच्या भूमिकेतले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत तर भारताने डब्ल्यूटीओला ही अधिसूचना दिली आहे कारण अमेरिका डब्ल्यूटीओचे नियम पाळत नाही असं भारताला वाटतं. यासंबंधी कोणतीही चर्चा अमेरिका आणि भारत यांच्यात झाली नाही आणि म्हणूनच भारताने थेट ही अधिसूचना दिली आहे. भारत या संदर्भात डब्ल्यूटीओच्या सुरक्षा उपाय समितीला आणि वस्तू व्यापार परिषदेला पुढील माहिती वेळोवेळी देईल.